टाकतो. तसं पाप आपल्याला या जगामध्ये शैतान डायरेक्ट मनुष्याला मारून टाकत नाही, डायरेक्ट त्याला एवढी परमिशन देवानं दिलेली नाही, पण तो स्वतःच्या पापामुळं. हालेलुया. जो जीवात्मा यहेज्केल मध्ये दिले, जो जीवात्मा पाप करेल तो मरेल. जो जीवात्मा पाप करेल, आता पाप कोणते आहेत हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. पापाची लिस्ट काढली तर आपल्याला हजारो वचनं सापडतील. हे पाप आहे, ते पाप आहे, ते बोलणं पाप आहे, निंदा करणं पाप आहे, शिवी देणं पाप आहे, संताप करणं पाप आहे, रागानं ओरडणं. म्हणजे आपण मत्तयच्या पंधरामध्ये बघतोय की जे अशुद्ध काय काय आहे एकदा वाचा बरं, पाप काय काय आहेत. त्या दोन हजार पंचवीस मध्ये आपल्याला काही तर निर्णय घ्यायचा की देवा ताण येणार आहे, पण ताण आपल्या बोलण्याच्या द्वारे येऊ शकतो, ताण आपल्या रागाच्या द्वारे येऊ शकतो, ताण आपल्या जिभेच्या, याकोबाच्या पत्रामध्ये दिले की जिभेच्या जागी काय आहे, आग आहे. जीभ जी आहे ना आग लावणारी आहे. मग कधी कधी तणाव आपल्या बोलण्याच्या द्वारेच येतो.
तर चौदा.
आईचं वडिलासोबत, वडिलाचं आईसोबत, या भावाचं बहिणीचं, हे सगळं ह्या जिभेमुळं होऊ शकतं. वाचा हा, वाचा पहिलं ते मत्तयचं पंधराचं वाचा.
जे तोंडातून निघते ते अंतःकरणातून येते व माणसाला विटाळविते.
हा, विटाळते,
कारण अंतःकरणातून दुष्ट कल्पना, खून, व्यभिचार, जारकर्मे, चोऱ्या, खोट्या साक्षी.
हो, खून, व्यभिचार, खून. पहिलं थांबा, हळू हळू, काही गडबड नाही आपल्याला. खून, खून म्हणजे हे चाकूसनं भोकसलेलंच नाही. खून म्हणजे एकमेकाला आपण जी घरामध्ये जो पारिवारिक गोष्टी आहेत, परिवार म्हणून एक वडिलाचा आदर, या मुलीचा आदर, मुली मुलीनं वडिलाचा आदर, आईचा आदर, आईनं मुला मुलीचा आदर, ही जी रिस्पेक्ट असते, हालेलुया, हे ख्रिस्ती जीवनामध्ये कसं असायला पाहिजे. खून म्हणजे नुसतं चाकूनच नाही, जे बोलणं आहे याकोबाच्या पत्रामध्ये की जीभ काय आहे, आग लावणारी आहे. आणि ह्याच्याद्वारे सुद्धा आपण काय करतो, एकमेकाचा खून करतो. हालेलुया.
अंतःकरण
अंतःकरणामध्ये भेदभाव असतो, बहिणीच्या बाबतीत, भावाच्या बाबतीत, बापाचा मुलीच्या बाबतीत, छोट्या छोट्या गोष्टी तणाव येत राहतो. कुठल्या गोष्टीतून, व्यवहारातून येतो, पैशातून येतो, तणाव येतो. म्हणजे घराची जी सहभागिता आहे, शैतान कुठून आणतो, आपला जो कारभार आहे, आपला जो व्यवहार आहे घरामध्ये, खाण्याचा असेल, पिण्याचा असेल, राशनचा असेल, ह्याच्याद्वारे काय करतो शैतान, घरामधली एकता जी आहे तोडून टाकतो व्यवहाराच्या द्वारे, पैशाच्या द्वारे. आणि ह्याच्यामध्ये मग आपण एखादा शब्द काय काय निघतो मग आपला, बोला तिथं,
कारण अंतःकरणातून दुष्ट कल्पना,
अंतःकरणातून दुष्ट हृदय दुष्ट होतो. समोरच्या व्यक्तीचं वागणं बघून या आपलं वागणं बघून एकमेकामध्ये काय होतो, कठोर हृदय होतो. आणि मग तो बोलायला सुरुवात करतो. वाचा, खून, व्यभिचार, जारकर्मी, चोऱ्या, खोट्या साक्षी, शिवीगाळी.
खून, व्यभिचार, जारकर्मे, चोऱ्या, खोट्या साक्षी, शिवीगाळी,
बस शिवीगाळी. हे मी तुम्हाला का सांगत आहे, ह्याच्याद्वारे सुद्धा हे जे छोटे छोटे पाप आहेत ना, हे आपल्याला देवाच्या राज्यात बाहेर ठेवणारे पाप आहेत. क्लिअर अशा लोकांची प्रकटीकरण मध्ये भविष्यवाणी केलेली आहे की असले लोक, अधर्मी लोक, देव होय त्यांचा बाप्तिस्मा बी झाला असेल, पण देवाच्या राज्याच्या बाहेर आहे. इथं हो, इथं आपण मेंबरशिप घेऊ, हक्कानं जाऊ, बसू, जेवायला खाऊ पिऊ, इथली मेंबरशिप तुम्हाला स्वर्गात घेऊन जाणार नाही. या इथल्या पाळकांना किती बी प्रार्थना केली तर तुम्हाला स्वर्ग भेटणार नाही. स्वर्गात जाण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? देवाचा आश्रय ह्या पद्धतीने घ्यावं लागेल. ह्या जर गोष्टी असल्या की तणाव आणणाऱ्या गोष्टी आहेत, कोणत्या कोणत्या? शिवीगाळ. कारण ह्या गोष्टी आपल्याला देवाच्या राज्याच्या बाहेर ठेवतात. ते व्यभिचार असेल, खून असेल, रागाचं प्रमाण असेल, त्याचा सगळा अभ्यास आपल्याला करायचा आहे. कारण तणाव कुठून येतो? कधी कधी आपल्या जिभेच्या द्वारे येतो, आपल्या व्यवहाराच्या द्वारे येतो. कारण ही कौटुंबिक प्रार्थना आहे, ही घरगुती फॅमिली प्रार्थना आहे. कारण ह्या गोष्टी चर्चमध्ये बोलता येत नाहीत, पण हिथं आपल्याला सांगणं गरजेचं आहे की आश्रय का घ्यायचा आहे देवाचा. कारण तणाव कुठून येतो? घरातूनच येतो. जसं हा मुलगा अबशालोम बापाला मारण्यासाठी टपून आहे आणि बाप रानावनात डोंगरामध्ये लपून फिरत आहे की मुलगा त्याचा शत्रू बनला खुर्चीसाठी, राजा होण्यासाठी. हालेलुया. कधी कधी व्यवहाराच्या द्वारे आपण पण असं पैशाचा व्यवहार असेल, कुणाच्या मागे आपण चाकू घेऊन चाललो, को कोण बाप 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 मुलीच्या चाललाय या मुली बापाच्या चालली या मुलगा बापाच्या चाललाय या मुलगा बापाच्या, म्हणजे जे काही आहे या अशा पद्धतीचं घरामध्ये होतं. जसं अबशालोम दावीद राजाला मारण्यासाठी टपून आहे की मला ती खुर्ची घ्यायची आहे. म्हणजे हे तणाव जे येतात, हे संकट, हे छोटे छोटे जे पाप आहे, शिव्या द्यायचं, निंदा करायचं, हे हे जे कारण आहे आपल्याला मृत्यूकडे घेऊन जाऊ शकतं. हालेलुया. कुठे घेऊन जाऊ शकतो? मरणाकडे. हे काही लगेच दिसणारे गुण नाहीत. कोणत्या बी पापाचे या रोगाचे लक्षण, आपल्याला कॅन्सरचं लक्षण लगेच, कॅन्सर झाला म्हणजे लगेच माणूस मरत नाही. पहिल्या स्टेपमध्ये, दुसऱ्या स्टेपमध्ये, तिसऱ्या स्टेपमध्ये, चौथ्या स्टेपमध्ये त्याच्या स्टेप असतात रोगाच्या. ते आपल्याला लक्षण ओळखलं पाहिजे की आपल्यामध्ये कोणते लक्षण आहेत. हालेलुया, हालेलुया. म्हणजे सांगायचं काय की या सगळ्या गोष्टीचं आपल्याला निरीक्षण आपल्याला करायचं. जर आपलं जीवन, आपलं कुटुंब ख्रिस्ती असेल तर रागाचं प्रमाण आपल्यामध्ये असू नये, शिव्या गाळीचं प्रमाण आपल्यामध्ये असू नये, कुरकुरीचं प्रमाण आपल्यामध्ये असू नये, तेलच नाही, मीठच नाही, हे कॉमन गोष्टी आहेत. पण ह्या कॉमन गोष्टी सुद्धा आपल्याला नरकात घेऊन जाऊ शकतात. प्रभूचं वचन सांगत आहे की जगातल्या खायच्या प्यायच्या चिंता करत बसू नका. सहाव्या अध्यायामध्ये प्रभूनं प्रार्थना शिकवली आहे की आपला देव जगाचा निर्माण करता देव आहे, खाण्यापिण्यासाठी चिंता करत बसू नका, त्याच्यासाठी फक्त देवावरती टाका. हालेलुया. आता कधी कधी मग आपण आपल्या शहाणपणाचा विचार करतो, बाबा बाबा पाळक तर कामच करू नका म्हणाले तर काय देव काय वरून देणार आहे का? ही शहाणे अतिशहाणे मग. हालेलुया. देवाला अशक्य काहीच नाही, देवाला अशक्य काहीच नाही. मग आपण देवाच्या नजरात मग आपल्याला वाटतं माझ्यासारखं कोणच नाही, मेहनत करावं लागते, डोकं चालवावं लागते, तवा जाऊन भाडं येते, पैसा येते. अरे परमेश्वर म्हणतो झोपेत सुद्धा मी पुरवठा करतो, तू झोपलेला आहे तोपर्यंत तुझा भाड्याचा बंदोबस्त मी करतो, पण पहिले शिव्या द्यायची बंद बंद कर, निंदा करायची पद्धत बंद कर, ऑटोमॅटिक मी तुला पुरवठा करतो, पहिलं माझ्या लायकीचा हो. हालेलुया.
एक घमंडी व्यक्तीचे लक्षण आहे की तो कुणाच्याच अधीन येत नाही. कामावर असेल तर मालकाच्या अधीन येत नाही, घरात असेल तर कुटुंबाच्या अधीन येत नाही. घमंडी व्यक्तीचे लक्षण जसं लुसिफरला स्वर्गामधून का फेकलं, कारण तो देवाच्या अधीन येत नव्हता. देव जे सांगत होता तो लुसिफर करत नव्हता, त्याला त्याच्या त्याच्या पद्धतीनं जगायचं होतं, म्हणून देवाने खाली फेकलं. आणि तोच स्वभाव मनुष्यामध्ये आहे, घमंड. हालेलुया. घमंडी स्वभाव जो आहे तो कुणाच्या अधीन येत नाही. त्या व्यक्तीला वाटते की माझ्यासारखं कोणच नाही आणि जे मी करतोय ती लय हुशार आहे, मी लय चतुर आहे. हालेलुया. श्रीमंत व्यक्तीने बी असंच केला, कोटरच्या कोटर भरला, एवढं धनसंपत्ती साठवला आणि स्वतःलाच म्हणत, हे माझ्या जीवा खा पे, एवढं संपत्ती साठवली, आता तुला भरपूर पुरवल एवढा पुरवठा मी केलेला आहे. प्रभू म्हणला, अरे मूर्खा, आज रात्री तुझा प्राण मागितला जाईल. हे गहू कोटारे, हे बँक बॅलन्स, गाडी बंगला कुणाचं होणार आहे? तू सगळं जग कमवला तर तुझा आत्मा गमावून बसला, आत्मा गेला नरकात. हालेलुया. काय गेला?
हालेलुया.
आत्मा नरकात गेला. होय, जग कमवला, दिवस रात्र मेहनत करत होतात करत होतात, लेकर बाळ लेकर बाळ म्हणून म्हणून मेलाच, पण तुझा आत्मा आता काही लेकर वाचवायला येणार नाही. या त्या नरकामधून काढायला कोणीच येऊ शकत नाही. हालेलुया.
सर्व जग कमवलं
सगळं जग कमवलं, नाव पद कमवलं लोकांना शेजारी तर असे सलाम टोकत लय चांगला माणूस आहे. ते तुमचे चांगुलकी, तुमचे धार्मिक कार्य दान धर्म करणारे असतील ते तुम्हाला वाचवणार नाहीत. तुमचे कर्मच देवाचा आश्रय घेतला असेल तर तुम्हाला स्वर्गात घेऊन जाणार आहे. हालेलुया. आपली धार्मिकता आपण पैसे देऊन या चांगले कार्य करून होणार नाही. आपण देवाचा आश्रय घेतलाय आणि आपल्याला धार्मिक देवाच्या कार्यानं देवाच्याच पद्धतीनं व्हायचंय. बायबलमध्ये सांगितलं की जगात एकही नीतिमान नाही, जगात एकही धार्मिक नाही. आपल्याला धार्मिकता प्रभू येशूमुळे भेटलेली आहे. जो देवाचा क्रोध प्रत्येक व्यक्तीवर आहे, जो आदामापासून जन्मलेला आहे, देवाचा एवढा राग आहे, एवढा क्रोध आहे, देवाला वाटतं की सगळेच मरावं, सगळ्याला मारून टाकावं. जुन्या करारामध्ये आपण बघतो, आलेलं नोहापर्यंत, जे नोहाच्या अगोदरपर्यंत होते आदामाचे, सगळ्याला देवाला एवढं पाप वाढलं, देवदूताने येऊन बायका केल्या, त्यांचे लेकरं झाले, देवाला एवढा राग आला, म्हणला या सगळ्याला मारून टाकतो. आणि पाण्याच्या द्वारे देवानं जल वरून पाऊस खालून पाऊस सोडून सगळं मारून टाकलं. फक्त नोहाच्या कुटुंबापासून पुन्हा परत चालू झालं. हालेलुया. सांगायचं तात्पर्य काय की देवाला या जगामध्ये पाप आवडत नाही, क्रोध आवडत, देवाचा एवढा मनुष्यावर क्रोध आहे, पण जो व्यक्ती येशूवर विश्वास ठेवतो तेव्हा देवाचा राग शांत होतो. प्रभूचं क्रुसाचं रक्त ते बलिदान बघतो आणि देव आपला क्रोध काय करतो, शांत करतो की हे आज तर सुधरल, उद्या तर सुधरल, माझा आश्रय घेईल आणि मी याला वाचवल. कारण येशूचं रक्तच आपल्याला देवाच्या क्रोधापासून वाचवू शकतो. जगातली कुठलीच गोष्ट आपल्याला धार्मिक करू शकत नाही. प्रभू येशूच्या रक्ताच्या द्वारेच आपण धार्मिक झालोय. आपले कुठले धर्मानं या आपल्या कार्यानं या आपल्या पवित्रतेनं, आता काही काही आम्ही टीपीएमचं शिकवतोय, टीपीएम वाले काय समजतात, टीपीएम संस्था की त्यांना वाटतं की जर ह्या व्यक्तीनं लग्न नाही केला तर तो लय धार्मिक झाला, लय पवित्र झाला, लय शुद्ध झाला.
आणि इब्रीकरास आपण बघतो की हा अंथरूण निर्दोष असावा. लग्नाची स्थापना कोण केलेली आहे?
देव
परमेश्वराने केलेला आहे. की लग्न सगळ्यात आदरणीय आहे. लग्नाला देवानं आशीर्वाद दिलेला आहे की लेकरं परसवा. आणि टीपीएम संस्था असंच शिकवतात की ह्या व्यक्तीनं लग्न करायचं नाही आणि असंच पवित्र निर्दोष राहायचं आणि देवाची सेवा करायची. म्हणजे ते धार्मिक झाले. पांढरे कपडे घातले म्हणजे काय झाले? ते धार्मिक झाले. म्हणजे येशूलाही रिजेक्ट करायले आणि ह्याला वाटायले की मी लग्न नाही केलं म्हणजे मी लय पवित्र झालो, मी लय मोठा धार्मिक झालो, आमच्यासारखं कोणच पवित्र नाही. म्हणजे आपण येशूला रिजेक्ट करतो आणि स्वतःला असं वाटतं की मी लग्न केलं नाही म्हणून मी लय धार्मिक झालो. हे मूर्खपणाचे लक्षण आहे.
लग्न करण्यास मनाई
हालेलुया. कारण ते लग्न करायची मनाई करतील. मला सांगायचे काय, कारण छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला क्रोधाला पात्र करू शकतात, नरकात टाकायला पात्र करू शकतात. म्हणून आपण येशूचा आश्रय घेतलाय तर शेवटच्या काळामध्ये आपण देवाच्या मर्जीने जे वचनात लिहिलंय त्या वचनाचा अनुभव, ते ऐकणं आणि त्या प्रकारे चालणं आपल्या जीवनामध्ये असणं गरजेचं आहे. दोन हजार पंचवीस मध्ये कोणतंही संकट येऊ शकतं, कोणतंही दुष्काळाचं असू शकतं, कर्जाचं असू शकतं, मृत्यूचं असू शकतं, पण देवाचा आश्रय घेतला. स्तोत्र बावीस सव्वीस मध्ये दिलेला आहे. कालच आपण तिथे एक वचन सांगितलं. स्तोत्र संहिता बावीस आणि सव्वीस मध्ये देवानं काय दिलेलं आहे की चिरंजीवी. वाचा ते वचन बावीस सव्वीस.
दीनजन अन्न सेवन करून तृप्त होतील, परमेश्वराला शरण जाणाऱ्या त्याची स्तुती करतील.
हा,
तुम्ही चिरंजीव असा.
शरण जाणारे स्तुती करते. हा, परमेश्वराला शरण जाणारे चिरंजीवी. चिरंजीवी म्हणजे जेवढं आयुष्य भूतलावर देवानं तुम्हाला सत्तर असल, ऐंशी असल, नव्वद असल, या शंभर असल, या एकशे वीस असल, जेवढं तुम्हाला चिरंजीवी म्हणून आशीर्वाद देवा देवानं दिलेला आहे केस पिकेपर्यंत, हालेलुया, ते कोणीही तुम्हाला थांबू शकणार नाही.
जास्त जीवस.
शैतान सुद्धा तुम्हाला चिरंजीवी होण्यापासून रोखणार नाही. हालेलुया. कारण देवाचे शरण आपल्याला ह्या काळामध्ये घेणं गरजेचं आहे. जर आपल्याला चांगलं जीवन म्हातारपणापर्यंत तंदुरुस्त देवानं जे आयुष्य दिलेलं आहे ते जगायचं असेल तर देवाची शरण घेतलेली बरं. दोन हजार पंचवीस मध्ये शरण घेणं म्हणजे कसं? धार्मिकतेने शरण घ्या, आपले आपले पाप कबूल करून घ्या. हालेलुया. एक वचन आहे ते वाचा.